नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जो पदार्थ आपण करणार आहोत त्याचं नाव आहे Shahi Tukada. अतिशय वेगळं नाव, वेगळा पदार्थ. अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने आपण हा पदार्थ करणार आहोत. गणपती बाप्पाला जरा वेगळ्या काहीतरी पदार्थाची चव चाखण्यासाठी आपण हा पदार्थ करत आहोत, Shahi Tukada. चला तर मग त्याची रेसिपी पाहूयात. तर आता साहित्य बघूयात मित्रांनो. ब्रेड, खवा, तूप, मिक्स ड्राय फ्रूट, चवीसाठी मीठ, साखर, गुलाब पाकळ्या आणि हे दूध. तर अशा रीतीने आपण साहित्य पाहिलेलं आहे. तर याची कृतीही पाहूयात. चला मंडळी. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपण दूध तापायला ठेवलेलं आहे. ते जरा आपल्याला आटवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा रीतीने ढवळून ढवळून आटवून घ्यायचे आहे. तर मंडळी आता बऱ्यापैकी दूध आटत आलेलं आहे. तोपर्यंत आपण वेळ न घालवता हे जे ब्रेडचे कॉर्नर्स आहेत, त्याच्या चारी बाजू आहेत, त्या अतिशय सावधानीपूर्वक अशा बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत मित्रांनो. जास्त जोरात नाही कापायच्या, जास्त आतमध्ये नाही कापायच्या, अशा बारीक बारीक कापायच्या. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, फक्त मी त्याच्या किना किनार ज्या आहेत, कड्या ज्या आहेत त्याच कापतो आहे. हे पहा, हे पहा मंडळी, ब्रेडच्या ज्या किनारी आहेत, काठ जे आहेत ते आपण स्लाइटली कापून घेतलेत, त्यामुळे आता हे असे झालेले आहेत ब्रेड. आता आपण मंडळी दूध जे आपलं आटत आलेलं आहे त्याच्यामध्ये हा खवा टाकूयात मित्रांनो. हे असं छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. दूध आटत आलेलं आहे आपलं आणि ह्याच्यामध्ये आता हा पहा, हा खवा जो आहे संपूर्णपणे आपण टाकलेला आहे अशा रीतीने. आणि आता तो आपण छानपैकी ढवळून घेऊयात. आता मंडळी आपल्याला हे आटून द्यायचं आहे. याच्यामध्ये चवीसाठी आपण हे थोडेसे मीठ टाकत आहोत. हे पहा मंडळी, पुन्हा एकदा जरा आपण असं वरवर ढवळून घेऊयात, म्हणजे मीठ त्याच्यामध्ये व्यवस्थित मर्ज होईल. मंडळी हे दूध खवा आटत असताना एक चमचा आपण यात साखर टाकून घेत आहोत. ऑलरेडी खवा आपला गोड आहेच आहे. हे तोपर्यंत आपले हे ब्रेड तूप टाकून आपण फ्राय करून घेऊयात. चला तर मग हा तवा आपण तापत ठेवलेला असताना याच्यावरती आपण तूप टाकूयात. हे पहा, तवा गरम असल्यामुळे लगेचच तूप विरघळायला लागलेलं आहे.
आणि आता ब्रेड भाजणे हा प्रोग्राम आपला झालेला आहे. हे पहा. तर मंडळी, आपण हे खरपूस भाजून घेतलेले ब्रेड जे आहेत त्याचे आता आणखीन चार तुकडे करूयात. हे पहा अशा रीतीने. हे पहा मंडळी, हे चार तुकडे झाले. असे प्रत्येकाचे आपण करून घेत आहोत. तर मंडळी, हे मिश्रण आता आपण गार्निशिंगसाठी थंड होण्यासाठी ठेवत आहोत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपलं दूध थंड झालेलं आहे. आता आपण गार्निशिंगला सुरुवात करूयात. हे पहा, अशा रीतीने आपण हे छानसं बाउल आपण इथे घेतलेलं आहे आणि हे एक एक आता आपण तुकडे इथे ठेवत आहोत. आणि आता आपण याच्यावरती हळूहळू दूध ओतायचे आहे. हे पहा, हे मिक्स ड्रायफ्रूट जे आहेत याच्यावरती पेरून घेऊयात. हे पहा मंडळी, आता ह्या गुलाबाच्या पाकळ्या. आता मंडळी, हे मिश्रण जे आहे ते आपण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. चला तर मग. तर मंडळी, तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपला Shahi Tukada तयार झालेला आहे. आणि आता आपण हा जरा टेस्ट करूयात. हे पहा, अशा रीतीने जरा हे बाजूला घेऊया, टेस्ट करूयात.
हम्म. वा, कुरकुरीत भाजलेला ब्रेड, सगळे ड्रायफ्रुट्स, गुलाब पाकळ्या, तूप, खवा, या सगळ्याची टेस्ट अशी मस्त जमून आली ना मित्रांनो, लाजवाब. शाही म्हणजे शाहीत झालेलं आहे काम. त्याला शाही तुकडा नक्की करून पहा मित्रांनो. खात रहा, सुखात रहा. yogu's kitchen like करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, इतरांनाही सांगा. खात रहा, सुखात रहा. Shahi Tukada.